नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. एव्हाना आपल्याला आत्ता सगळ्यांनाच कळलेलं आहे की अहमदाबादवरून लंडनच्या दिशेला निघालेलं अहमदाबाद आंतरराष्ट्रीय सरदार वल्लभभाई पटेलांच्या नावानं तो विमानतळ आहे, त्या विमानतळावरून लंडनच्या दिशेनं निघालेलं विमान जे बोईंग आहे ते एक वाजून अडतीस मिनिटांनी टेक ऑफ करत असताना कोसळलं. आणि ते जेव्हा कोसळलं त्याची जी उंची आहे, जे मी आत्ता तुम्हाला सांगतोय, ती आहे आठशे पंचवीस फूट आणि त्या उंचीमध्येच दडलं आहे ह्या विमानाच्या संभावित अपघाताचं कारण. तर हे आणि हा सगळाच अपघाताचा जो प्रकार घडलाय त्याची जी प्राथमिक आणि महत्त्वाची माहिती आहे ती माहिती या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगेन. ती तांत्रिक आणि योग्य त्या स्रोताकडून घेतलेली असल्यामुळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी माहिती मिळते ती अधिकृत, नेमकी आणि तांत्रिक आहे, म्हणून हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. हे एअर इंडियाचं विमान आहे. फ्लाईट क्रमांक आहे ए वन सेवन वन. अहमदाबादवरून दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी लंडनच्या गॅटविक विमानतळाकडे त्यांनी उड्डाण केले. टेक ऑफ नंतर अवघ्या काही मिनिटात विमानानं आठशे पंचवीस फूट उंची गाठली. लगेचच विमानतळाच्या बाहेरील असलेल्या मेघानी नगर या रहिवासी परिसरामध्ये हे विमान कोसळलं. युज्युअली विमानाने टेक ऑफ केल्यानंतर ज्या उंचीवर ते विमान जायला हवं त्या उंचीवर ते गेलंच नाही आणि म्हणून ही आठशे पंचवीस फूट उंची ही ह्या सगळ्या विमान अपघातातली महत्त्वाची गोष्ट आहे. विमानानं टेक ऑफ केल्यानंतर लगेचच ए टी सी, ज्याला आपण एअर ट्रॅफिक कंट्रोल म्हणतो, ला मेडे कॉल दिला आणि त्यानंतर विमानाचा संपर्क तुटला. अपघात स्थळावरून मोठ्या प्रमाणामध्ये धूर आणि आग लागल्याचे व्हिडिओ आता आपण सगळ्यांनीच बघितले आणि त्यामुळं हा स्फोट आहे की आणखी काही ह्याबद्दलचं विश्लेषण करताना निसंदिग्ध शब्दामध्ये सांगायला हवं की हा स्फोट नाहीये. आणि म्हणून अपघाताची संभाव्य कारणं काय आहेत असा जर प्रश्न पडला असेल तर जे एव्हियनमधले एक्सपर्ट्स आहेत त्यांनी मला जे सांगितलं त्याप्रमाणे ह्या अपघातामागे सदोष लँडिंग गिअरमुळं हा अपघात झाला असण्याची शक्यता आहे. आता अधिकृतपणे अशी कुणीही शक्यता वर्तवलेली नाही, पण एव्हिएशनमधले जे एक्सपर्ट्स आहेत ते सांगतायत. नेमका हा अपघात कसा घडला याचा तपास आता एअर इंडिया आणि भारत सरकारच्या वतीनं सुरू आहे. विमानामध्ये एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी होते. बावीस सॉरी बारा क्रू मेंबर होते, ज्याच्यामध्ये दोन वैमानिकांचा समावेश होता. याच विमानामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचाही समावेश होता. आणि एकच चमत्कारिक गोष्ट घडली आहे की या विमानामध्ये सीट क्रमांक अकरा ए इथं बसलेला भारतीय वंशाचा जो ब्रिटिश नागरिक आहे तो बचावला आहे. आणि त्यांनी सांगितलेले तपशील असे आहेत की मोठा आवाज झाला आणि त्या आवाजानंतर म्हणजे ते धपकरणं जेव्हा पडलं तेव्हा मोठा आवाज झाला आणि त्यानंतर आग आणि धूर आहे. आता मृत्यू आणि किती नुकसान झालंय तर प्राथमिक अंदाजानुसार या अपघातामध्ये एक्क्याण्णव ते दोनशे चार जणांचा मृत्यू झाला असण्याची शक्यता आहे. जे अहमदाबादचे पोलीस आयुक्त जी एस मलिक यांनी दोनशे चार प्रवाशांचा दुर्दैवाने मृत्यू झाला आहे असं सांगितलंय. मेघानी नगरच्या रहिवासी परिसरामध्ये जिथे बीजे मेडिकल कॉलेजचं हॉस्टेल आणि मेस आहे त्या ठिकाणी हे विमान पडलेलं असल्यामुळं आप मृताची संख्या वाढण्याची शक्यता आहे. दुर्दैवाने काही डॉक्टर सुद्धा त्याच्यामध्ये दगावले असण्याची शक्यता आहे. बचाव कार्य सुरू आहे. आता याच्यामध्ये एअर इंडियाने प्रतिसाद दिला आहे असं म्हणतायत की टाटाकडून प्रत्येकी एक कोटी रुपयाची मदत आणि जखमींच्या संदर्भामध्ये जेवढा काही खर्च होईल त्याबद्दलचा सगळा खर्च उचलण्याची त्यांनी तयारी दाखवली आहे. पण आता मी जे तुम्हाला म्हणालो की हे आठशे पंचवीस फूट आणि सदोष गिअर लँडिंग जो गिअरबॉक्स आहे त्याचं कारण काय, जे तज्ज्ञांनी सांगितलं, एकतर लँडिंग गिअरमधला बिघाड. प्राथमिक जी काही मला माहिती मिळाली की लँडिंग गिअरमध्ये सदोष यंत्रणेमुळे हा अपघात झाला असावा. जर लँडिंग गिअर योग्यरित्या कार्यरत नसेल तर टेक ऑफ दरम्यान विमानाचा समतोल बिघडू शकतो, ज्यामुळं विमान कोसळू शकतं. यामुळं इंधन टँकला धक्का लागून आग लागण्याची शक्यता आहे, जी स्फोटासारखी दिसू शकते. आणि ज्या एका तरुण प्रवाशाने की जो दिल्लीवरून अहमदाबादला याच विमानानं पोहोचला होता, त्यांनी जो व्हिडिओ एक्सवरती पोस्ट केलाय त्या व्हिडिओमध्ये असं दिसतं आहे की हा अपघात व्हायच्या दोन तास आधी त्या विमानातली बहुतेक सगळी यंत्रणा बंद होती. एसी चालू नव्हते, लाईट सुरू होत नव्हते, जे समोरचा डॅशबोर्ड असतो त्या डॅशबोर्डवरची जी यंत्रणा असते तीही सुरू नव्हती. आणि म्हणून हा एक गंभीर स्वरूपाच्या निष्काळजीपणाचा भाग असावा असं दिसतं आहे. कारण एअर इंडियासारख्या विमानामध्ये जो बोईंग आणि इतक्या मोठ्या प्रवासी क्षमतेचं विमान आहे त्याचेही तपशील मी काढले, तर तिथं असं होणं हे काही योग्य नाही. दुसरं आहे इंजिनमधील तांत्रिक बिघाड, जी शक्यता तज्ज्ञांनी सांगितली. इंजिनमधील जर गंभीर बिघाड असेल, जसे की टर्बाईन ब्लेडचं नुकसान झालं असेल किंवा इंधन गळती झाली असेल, तर त्यामुळं टेक ऑफ दरम्यान आग लागू शकते. पण ह्या केसमध्ये तसं झालेलं नाही आहे. टेक ऑफ नंतर विमान जेव्हा खाली लँड होत होतं आठशे पंचवीस फुटावरून, तेव्हा ते आदळलं आणि नंतर स्फोट झाला आहे. ही आग जर इंधन टँकपर्यंत पोहोचली तर स्फोटासारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि म्हणून तो एकदम असा स्फोट दिसतोय. तिसरं जे मला तज्ज्ञांनी कारण सांगितले ते इंधन टँक टँकमधली समस्या. इंधन टँकमधील गळती किंवा चुकीच्या दाबामुळे आग लागण्याची शक्यता आहे. विमान कोसळल्यानंतर इंधन पेटल्याने मोठ्या प्रमाणात आग आणि धूर निर्माण झाला, ज्याला स्फोटासारखा आभास निर्माण होऊ शकतो आणि बाह्य हस्तक्षेपाची शक्यता पण ती मला इथे फार कमी वाटते आहे आणि त्याबद्दलचा तपास अजून सुरू आहे. आता मी ह्या विमानाचे पण तपशील मिळवले तर हे जे विमान आहे हे Boeing seven eight seven eight Dreamliner ह्या प्रकारातले. हे बोईंग कंपनीचे मध्यम आकाराचे, लांब पल्ल्याचे, दुहेरी इंजिन असलेलं व्यावसायिक प्रवासी विमान आहे. Boeing commercial airplanes United States ही त्याची कंपनी आणि या या कंपनीकडून बोईंगचं विमान घ्यायचं असेल तर मी जेवढं वाचलं तर तीन तीन वर्षाची वेटिंग आहे. या विमानाचं वैशिष्ट्य असं आहे, काही वेळेला अशा पद्धतीच्या विमानातनं मी प्रवास करेन, स्पेशली अहमदाबादवरून मुंबई आणि किंवा दिल्ली ह्या दिशेनं तो प्रवास झालेला आहे. या विमानाची प्रवास क्षमता साधारणपणे दोनशे बेचाळीस ते दोनशे पंचावन्न आणि काय हे दुहेरी वर्ग कॉन्फिगरेशन असतं, म्हणजे एकाच सीटवरती मध्ये सेंटरला तीन, बाकी दोन दोन अशा पद्धतीची ती रचना असते. इकॉनॉमी क्लासमध्ये दोनशे चोवीस सीट्स असतात. त्याची लांबी छप्पन मीटर आहे, पंख्याची व्याप्ती साठ मीटर आहे, उंची सोळा पॉईंट नऊ मीटर आहे म्हणजे सतरा मीटर आहे. कमाल टेक ऑफ वजन हे दोनशे सत्तावीस ते नऊशे तीस किलोग्रॅम आहे, माफ करा दोन हजार दोन लाख सत्तावीस हजार नऊशे तीस किलोग्रॅम आहे. रेंज एकदा का ते विमान आकाशात झेपावलं तर तेरा हजार सहाशे वीस किलोमीटर जाऊ शकतं, म्हणजेच अहमदाबादपासून ते लंडनपर्यंत अशा लांब पल्ल्याच्या प्रवासासाठीच अशा विमानाचा वापर करतात. याच्यामध्ये इंजिन दोन प्रकारचे आहेत, दोन जनरल इलेक्ट्रिकल किंवा रोल्स रॉयस ट्रेंट अशा प्रकारची ही दोन विमानं आहेत. एअर इंडियाच्या बोईंग सेव्हन एट सेव्हन एटमध्ये सामान्यतः G N X one B अशा पद्धतीचे इंजिन वापरलं जातं. या विमानाचं जे बॉडी मटेरियल आहे ते एक कॉम्पोजिट मटेरियल आहे, म्हणजे कार्बन फायबर प्र प्रबलित पॉलिमर असतं. आणि केबिन प्रेशर हे एक स्पेशालिटी आहे की केबिन प्रेशर हे मेंटेन केलं जातं, त्यामुळे ऑक्सिजन अधिक प्रमाणामध्ये तिथं मिळतं. ते साधारणपणे सहा हजार फूट उंचीचं इक्वलंट ठेवलं जातं आणि ह्या विमान साधारणपणे त्रेचाळीस हजार फूट इतक्या उंचीवरून उडू शकतं. टेक ऑफ नंतर जे आठशे पंचवीस फूट विमानानं उंची गाठली ती अपेक्षित उंची नव्हती आणि म्हणून हे विमान हे अपघातग्रस्त झालेलं असावं. ते बाकीचे तांत्रिक मुद्दे जे मी तुम्हाला सांगितले ते. भारताच्या अलीकडच्या इतिहासातला हा एक सर्वात दुर्दैवी दिवस आहे. लंडनला जाणारे आणि अहमदाबादचे रहिवासी असलेले काही मराठी सुद्धा प्रवासी ह्या विमान अपघातामध्ये मृत्युमुखी पडले. असाच विमान आत्ताच्या छत्रपती संभाजीनगर आणि तात्कालीन औरंगाबादमध्ये झाला होता आणि मोठे उद्योगपती मृत्युमुखी पडले होते. तेव्हाचा विमान हे चिकलठाणा विमानतळावरून विमानाने टेक ऑफ घेतल्यानंतर एक कापसाची ट्रक चाललेली होती, त्याला त्याचे पाते की काही भाग विमानाचा घासला, घर्षण झालं आणि त्यातनं आग लागली आणि ते विमान कोसळलं आणि त्या आगीमध्ये सुद्धा मला वाटतं कुमार मंगलम वगैरे अशी काहीतरी मंडळी त्यातली मोठी इंडस्ट्रियलिस्ट, व्यावसायिक, त्यांच्याशी नातलग असलेली अशी मंडळी मृत्युमुखी पडली होती. आता सिव्हिल एव्हिएशनमध्ये जो व्हिडिओ आत्ता बाहेर आला आहे, त्या तरुण प्रवाशांनी दोन तास आधी केला होता तर आणि तो टॅग पण केला होता पी एम वगैरे, तर तो ज्या पद्धतीनं त्या व्हिडिओमध्ये सांगतो आहे, तर त्या चुका जर खरोखरच असतील तर तो अक्षम्य गुन्हा आहे जो ह्या प्रकारामध्ये घडला आहे. बाकी तपास जसा होईल त्याचे सगळे तपशील मी तुम्हाला सांगेन, पण ती आठशे पंचवीस फुटाची उंची आणि साधारणपणे गिअरबॉक्समध्ये झालेली तांत्रिक चूक हे ह्या विमानाच्या अपघातामागचं प्राथमिक कारण असं असं दिसतंय. थांबूया आपण इथे. Thank you.